कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे सदा वसन्तं.
आज पहिला श्रावण सोमवार आहे. त्या पद्धतीने लोकांची गर्दी पडत आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व भाविक भक्तांना श्रावण महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सांगायला गेलं तर हिंदू नवीन वर्षानुसार वर्षातला पाचवा महिना म्हणजे श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जाणारा हा महिना. जसं की या महिन्यात शिवची उपासना म्हणजे महादेवाची उपासना ही अत्यंत प्रिय मानली जाते. त्याचप्रकारे आणि या श्रावण महिन्याचं महत्त्व म्हणजे 71 वर्षानंतर पहिल्यांदा श्रावण महिन्याची सुरुवात ही सोमवारी होते आणि शेवट ही श्रावण महिन्याचा शेवट पण सोमवारीच होते. म्हणजे या श्रावण महिन्यामध्ये 5 सोमवार आलेले आहेत. त्याचप्रमाणे भाविक भक्त आपल्या श्रावण महिन्यासाठी विशेष पूजा अर्चना, उपासना, ध्यानधारणा, पूजापाठ सर्व करत असतात. आणि त्याचप्रकारे आपण बघू शकता की मंदिरात गर्दी होत आहे आणि अशीच गर्दी होत राहावी आणि लोकांनी शिवाची उपासना करत राहावी हे मी लोकांना आग्रहाचे आवाहन करतो.